पहिले जे आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही सातबारा कोरा करू या आश्वासनानंतर सरकारला सहा सात सा, महिने झाले आठ महिने झाले कोणताही जाग येत नाही आहे या त्यांना जाग आणण्यासाठी आमचे बच्चूभाऊ कडू यांनी एक नाही तर आज पाच पाच सहा सहा आंदोलन केलेले आहे पहिलं आंदोलन पाहिलं त्यानंतर दुसरं आंदोलन टेंबा आंदोलन केलं आम्ही त्यानंतर आमदाराच्या घरासमोर रक्तदान आंदोलन केलं त्यानंतर राष्ट्रगंत तुकडोजी महाराज यांच्या समाधी स्थळी वचिभाऊ सहा सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलं तरी पण सरकारला जाग आली नाही त्यानंतर अमरावती ते यवतमाळ जिल्ह्यापर्यंत एकशे चाळीस किलोमीटर पायदर रॅली काढली तरी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार अजूनपर्यंत करत नाही आहे समिती स्थापन केली पण त्या समितीमध्ये कोण आहे काय आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आहे हे सांगत त्यामुळे आज यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला चक्का जाम आंदोलन करत आहे आणि हे आंदोलन सुरू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये तरी पण सरकारला जाग नाही येत जाल तर दोन मोर्चा ए, आदेश दिले दोन गांधी जयंतीला आपल्या शेतकऱ्यांचे जेवढे मंत्रालयामध्ये घुसवू आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय शांत बसणार नाही दिव्यांगांना दहा हजार रुपये मानधन मागितले आम्ही पण एक हजार रुपये त्यांनी वाढ केली फक्त अडीच हजार रुपये करून दिली या बाजूच्या राज्यामध्ये तेलंगणामध्ये दिव्यांगांना सहा हजार रुपये मिळते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अडी पंधराशे रुपये मिळते लाडकी बहिणीचे कोणी मागितले नाही तरी लाडक्या बहिणीला टाकले हा आता दिव्यांगांचे सहा हजार जाऊपर्यंत कुणा मिळणार नाही आणि आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव हमी भाव जर मिळाला तर शेतकऱ्यांना काही कर्ज काढायचं काम नाही पडत यांना भीक मागायचं काम नाही पडत सरकारला मग दुसरी गोष्ट पुन्हा एक आहे त्याच्यामध्ये राहिली मेंढपाळ आहे कामगार आहे ग्रामपंचायत कामगार आहे त्या सर्वांना ज्या सतरा मागण्या पूर्ण घेऊन बसलो आम्ही त्या सतरा मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे त्याच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आतापर्यंत जे एक एक आंदोलन झाले पण हे एक मोठं आंदोलन चक्का जे आमचं सरकारच्या नाकामध्ये दम करून ठेवणार आहे हे मात्र सरकारला लक्षात ठेवा पण

आप। या ठिकाणी आता आपण चक्का जाम केला आहे याच्यामध्ये कोणत्याही रुग्णांना किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांना किंवा अग्निशमन वाहन असं कोणत्याही व्यक्तींना आम्ही त्रास दिला नाही शांततेत कोणतीही तोडफोड न करता आणि कोणालाही कोणती इजा न करता शासनाची कोणतीही मालमत्तेची नुकसान न करता आम्ही हो। हे आंदोलन शांततेत केलं आणि या ठिकाणी हे आंदोलन आपण स्थगित करतो म्हणजे आपला दोन जे आंदोलन होणार होत आता अकरा वाजले आहे हे आंदोलन इथं आपलं थांबणार आहे आणि समर्थ आंदोलन कोणतं राहील याची सूचना सुद्धा या तुम्हाला लवकरच मिळेल त्यासाठी पण तुम्ही शेतकऱ्यांनी तयार रा। तयारी राहिली पाहिजे